मम्मी बोलते आधी.
लिहा फुलझडी दोन बॉक्स.
पण आणायचे का?
मम्मी म्हणली लिस्ट करा, मग आम्ही करायला लागला.
तिथली डाळ मिशनीवरची
व्हिडिओ हो जाय सुरू.
अ, पप्पा लिहा बरं, मम्मी म्हणली की आणा बरं अजून.
ए सांगा कुठून आणणार आहेस?
तिकडं कामाला हो की तेर खेळायला
तिथं सगळ्यात हे आहेत ना कंपाऊंड आहे.
हा पप्पा,
कंपन्या नाही जसे नुसते त्या गावामध्ये सगळे दुकानच आहेत, दुकानच आहेत.
सगळ्या आता रस्त्याला दुकान दुकान असेल त्या हायवेला.
मग बाया सगळ्या म्हणायला काय घ्यावे, मग आता सगळ्या बरोबर आपण कसं बरं नाही घ्यावं. लेकरायचे आता सगळ्याला आता हे केलं, आजच्या दिवस आहे तिकडं, म्हणलं मग आणावं म्हणून म्हणलं त्यांना काय आणायचं सांगा, लय पैशाचं सांगू नका म्हणलं, तर तुम्हाला माहिती नाही आणते.
मी ते सांगायला की फुलझडी दोन बॉक्स.
सगळे तीन तीन बॉक्स आण मम्मी.
तर ते तीन तीन चार चार बॉक्स लिहायला ते आमदार बारका, त्याला तर काही कळतच नाही
मी एक एक बॉक्स लिहिला, मग भावड्या म्हणाला की तीन तीन लिही.
मम्मी पप्पा लिहा की हो तुम्ही.
आपण आपल्या इथं दिवाळीचं खायचे वांदे, तुम्ही फुल झाले बॉक्स आणि फटाके.
काय आल्याला रोजगार घालवायचा फुलझाडातून बॉक्स.
मी मम्मीला काय म्हणलं, मम्मी आम्हाला काही नाही फक्त फुलझडी
हा खायला करायचंच नाही काही.
फटाके दे म्हणलं, आम्हाला काही नका.
बघा हे का कळतंय का लेकरायला काय आगे पिछे महाग मोरी उठ टमाटा.
फुलझडी ही दिवाळीची चलीचा तुकडा असते, ती कधीच विसरू शकणार नाही.
हो तेवढंच पाहिजे.
इथं आपलं दिवाळी निघाले, तुमची दिवाळी चालू आहे.
दिवाळी ती उद्या आपल्याला दिवाळीच करायची. मम्मी धर.
दिवाळी निघायला की डोळ्यातली झोप देखील जाय नाही ती नको रात्रचं उघडं छोटं दुसरं घे ते टाकून दे पाणी मला घरात टोपलं रिकामं करून. आपलं दिवाळीचं दिवाळी निघायला आणि ह्यांना कसं सुचलंय. तुम्ही गेलता म्हणले की काल कामाला,
गण्याचा तीन तीन बॉक्स, एक एक बॉक्स लिहिलाय.
चाल दोन बुकटाचे ट्रेक भरून आलो.
तशाच भरून आलाव काय? तुम्हाला एक लय फुकट काम करायची सवय लागलेली.
देईल तू पैसे.
आव पप्पा तुम्ही लिहायचं.
आता आहे ते ट्रॅक्टरवर काम आहे, हळूहळू लागतंय.
हा मग करा तिथं तुमच्या जीवाजोगं आहे ते काम, दवाखाना करा येते.
दिवाळीसाठी कष्ट आली.
तुमच्या जोगं आहे ते काम, असं म्हणजे लय नेटाचं ही नाही, पोरं आहे जय आहे सांभाळून घेतोय, जय घेतोय सांभाळून, तुम्हाला महागालीच म्हणत होता.
मी हायची माझ्या बसलोय. मी तू नाही
मग असं होईल नुसतं की काही बी काम केलं का नाही की आता नुसतं काम कष्टच लागले करा. ते हडकं मला असं वाटलं की कुजून गेले ते
गेले असते.
पप्पा बघितलेली मम्मी,
जास्त म्हणजे मासात म्हणजे दमच राहिलं नाही काय.
पिशवीतलं हे आण टमाटे.
मम्मी पप्पा बघितलेली मी कुठे होती ती.
काय त्या दुकानात करावं.
तो बाई गॅसवर म्हणजे डाळ त्यांना करू दे मुगाची.
लिहिले का फटाके?
माझ्या
कुठं पळायली?
कुठं पळायला गेले हरी कुठं जायला गेल्या?
अवघड आहे जरा. कसं करायचं कसं करायचंय?
कसं
बरं लिहा फटाक्याचं.
मम्मी कमी ह्याच्यावर ठेवू.
हो मला फटाक्याचं पडलंय तुम्हाला तुमच्या इकडं.
फुलझडी लिहा. फुलझडी एक.
काठ मारतो मांडीला हात लय लावून.
ते मांडीच राहिली नाही का दुखायची?
फुल फुल
झडी बाउल
दवाखान्यात तर जाऊन या किंवा एखाद्या.
पाऊस
तुम्ही काय नाही लागला घरचं हे करा पैशासाठी.
पाऊस भुई भुई लिस्ट बी करून ठेवा किती पैसे होते तर. तीन बॉक्स.
बस एवढंच एवढंच त्या गोष्ट जास्त.
हा पाऊस, भुईचक्र, पोटे, फुलझडी.
काय पप्पाने लिहिलंय काय?
आता ह्या वर्षी आपली दिवाळी तशीच आहे आता.
बस झालं तेवढं.
happy diwali.
आणखी ही घराची दशा कशी झाली आता, ही घराच्या करत
ते तिथं ते दोन चार टोपले मुरुम आता कितीतला काढून तर मला उभर घरी असता आता काल गेलतो.
नानाची एक कला बघी.
ते
नानाची कला बघा येत्या काय.
ती लय झालंय वक्त झर दिसायलंय ती आता मला घरी नाही. ते तेवढं तिथं ती दोन चार टोपले मुरुम टाकून द्या शेचा असतं ते लय चित्र दिसायले.
बोला काहीतरी. सायलेंट is violent झालं.
काय ते बसलेत ना समोर आज, मला तर बोलायचं सुधरत नाही.
कट करू, बंद करायला पप्पा. कोणाच बोलत नाही. तुला काय झालं रे तसं डोळे असून बघ.
हम्म.
बोला की काय करायचंय करा मग बंद.
होय ग मम्मी, मग आता आम्हाला दिवाळीला इकडे का तिकडं?
अहो कुठं जायचंय का तुला?
सांगा
नाचायलीस तू एक.
वाय मला आई म्हणली ग तसं नको
होय आई ये म्हणली.
हम्म.
आईलाच घ्यायला.
आई आधीच कदरून गेली आपल्याला बी. गेला की काम करीत नाही म्हणते कशाला तर.
करते मी मी करते.
तिथं बी दुखायलेला हाय, तिकडं बी दुकान करू माणसं आहेत आधीच तर दोघं बी
त्याच्यामुळं म्हणायलोय त्याच्यामुळं म्हणायलोय मी जातो तिकडं.
हा, करते काम.
होत.
सगळे सगळेच कदरून चाललेत आपल्याला वरच्यावर. आता कुणी आपल्याला चांगलं राहण्या गेलं.
फुलझडी
आता कामाच्याच माणसं नाही त्रास असतं तर तुम्हाला तर कोण तुमची माया करेल?
मग आता तसंच असतं या काम तर माणूस कुणी बी गोडच असतं या कामाशिवाय आहे का? देखील विचारा की काम नाही केला तशी मागं लागते तुम्हाला बी कामाचीच गोडी असते.
त्या दिवशी रात्री
काल
काम केलं तर जाणीव ठेवली तर बरं वाटतं या. बिगर कामाचं काम करून घ्यायचं हे करायचं म्हणलं अवघडच वाटतं. आपण तर विषय सोडून दिलाय, मायबापाचा सोडून दिलाय, सगळ्याचा सोडून दिलाय.
पैसा काय को
कुणाचाच घ्यायचा नाही. कुणाचे मायबाप नसते, कुणाचं कोणी नसते.
त्या पप्पाकडे बघा त्यांचं दुखायलंय का नाही. ती एका ठिकाणी गारीत
नाही दुखायला विचार की तू दुखायला म्हणून.
त्याच्यामुळे तर गारी दुखायलंय.
नाही बेलना हरपलत तर आमचा जेसी परान हरपल्यावर सापडलं.
हे उभा छान
बेलना सापडलं जीवा जीव आला
कुठं सापडलं?
कढई घे भुशीच्या बोळात.
तिथं माझ्या
I am Ghosh.
ती कुणी सापडवलंय मी.
बरं आता तसंच कर, मम्मीची पट्टी बी सापडून दे होय तिथे तेवढंच आहे तर
हो
भुशीला नेलं असलं कुठं तरी गोष्टीला.
पट्टीला.
भुशीलाच नेला असेल. भुशीला काय ठेवू नका खाली, भुशी काय बी नेते का
त्याच्यामुळे तर काल रॅकला सगळे भांडे लावलेले.
देतो म्हणल्या का खिशा पैसे हजरे
काय करते? काल तर गेलो.
असेल तर आता काल गेलता होता, आता आज त्याला विचारा करा हळू.
नाही आता त्याच्या गाडीवर बिन ट्रॅक्टर दोन्हीकडे हे काम आता तिकडे जिकडे तिकडे.
हा ते आपलं चालवा येते ट्रॅक्टर ही जपून चालवायचं. आता काय करावं आता, दुखलं तरी बी आता ओली तरी हातपाय हलवावंच लागत. दुखलं म्हणून कसं भागत आहे? कोण देणार आहे?
बघितलंय की आम्ही कालच पप्पा ट्रॅक्टर रात्री बी जायले होते कामात.
पप्पा मम्मीला एखाद्या गोष्टीचे शब्द रचनाच करायला आले बघा.
एक बुक्की टाक ना तिच्या पाठीत.
गणराया फोन करून विचारते बाळा, मला लिस्ट करून देऊ नको, माझा मोबाईल घरीच असतोय. सगळ्याच आणणार आहेत आहेत ती बाया सोबतच्या, काय मी एकटीच नावला ना आणीना झाले. आता आपण कसं काय नाही घ्यावं म्हणून हे आणायचं आहे. काय आहे तर तर कळ नका मला काय घ्यायचंय ते लिस्टच करायला सांग म्हणलं तर.
फुलझडीचा एक बॉक्स.
फुलझडी घ्यायचा, पाऊस एक घ्यायचा, पुन्हा भुईचक्र एक घ्यायचं, तोटा एक घ्यायचा,
फुलझडी, पाऊस, चक्रा आणि
हो
झालं तेवढं.
फुलझडी कोण?
टोटा कशाला फटाके घे की.
टोटीच्या ऐवजी फटाके घे चला.
तर कडे घे, चल बटाटा करू दे मला, चल उशीर व्हायला आता बाया
चहा शिजला का मम्मी?
ए गडे तिकडे घे.
हो शिजला तुला तोंडातच गाळावा लागतोय.
ए घे आता उठून.
तिथं कसा हिवडतोय काय होईल
जसायचं ते जसायचं.
असं करा बरं.
नाही करायचं घे.
अगं बया पप्पाच्या हात बघ कसले थरथर.
कढई घे बाबा, कढई घे.
रात्री कसली थंडी होती पण कसलं केलं आपण.
ओ पुष्प.
कशाची भाजी? बटाट्याची भाजी.
लोकांच्या व्हिडिओला गेल्या बायाच्या काय झालं काय झालं कशाचं काय झालं काय सांगावं त्यांना काय झालं.
काय झालं
आता दिसलं दिसतंय की मला त्या सगळ्या गोष्टी उघडच सांगावं लागतात.
दुखत पहिल्यापासूनच तब्येत खराब आहे.
सगळ्या ठिकाणी बसा.
पण आपल्या जीवाची काळजी घ्यावी लागती, घ्यावी लागते का नाही?
मला तर वाटत नाही आता काळजी घ्यायचं राहिला असं.
बघा बसावं ग पाहिजे माहिती, जा उठा. सगळं मुहूर्तच बोलत बसू नका, टुकुर आउट व्हायचं माझं.
करा उठा.
का आहे तर ना डोक्याला ताण.
तुम्ही कधी काय बोलता काय विश्वासच बसत नाही बघा.
बघतोय कसलं आग पडते मला पोटामध्ये.
गार ही दही ही खात जावं.
नाही त्याला गार काय त्याला किती म्हणते तसं नाही जमत, ते गरम खाल्लं की गार पडते.
दादा गरम होत या.
तुमचा लय शास्त्र उघडा आहे.
बोलत आम्ही गेले तो कोण
तू आहेस की नाही बिलबिल करायला लागला तिथं माहिती आहे बिलबिल करते काय माहिती पोरग तर अबो.
जा उठा, आंघोळ बिंघोळ करा आणि बघा काहीतरी काम, बसू नका. तीन ठिकाणी येळम्याजो येळम्याजो दुसऱ्या बी माणसाच्या हातापायातला अवसान निघून जाते.
करून टाकला.
तुम्हाला बघू बघू ते रानात आहे म्हणून तरी बरं आहे.
बघ.
पुन्हा माया
तुम्हाला एखाद्या दिवशी उलटे संडास लागल मग तुम्हाला कळून काय असते. बारा वर्ष वागायला लागलो त्या दुखण्यात.
बारा वर्ष नाही बरं तुम्हाला आधीपासूनच होतं, लग्नाच्या आधीपासून. तुम्ही सांगता ना कुठं तरी कारखान्याला मला झालतं म्हणून, तेव्हापासूनच होतं तुमचं.
गार
हा तुमचं आजचं नवीन नाही पण उजेगर आलं नाही व तिकडं मी पुण्याला दवाखाना हे करण्याचा सगळं उलव घेऊन येत बसलो.
माय रे काय इकडे बघ.
त्याची उकळी धुवून त्या शेंगदाणे माझं भाजले
ते असं काही गरम हे खाल्लं की ते आतड्यामध्ये आग होते मला वाटतं ते आतड्यामध्ये आणखी जास्त जखम राहिला असं.
थांबी सांगणी घेऊन आलो.
वाढली असेल आता कवर राहील चांगली त्यातच तिथल्या तिथंच गोळ्याला औषधे त्याला
सांगून घे सांगू. क्या चल रहा है?
वाढली असेल जखम वाढायला काय लागत.
देखो मेरा हाथ गाइस, मेरा हाथ तवे पे लग गया है.
घरी काय आणायचं थोडं थोडं घेऊन ये, मग थोडं थोडं काहीतरी करू खायला.
काय नाही करायचं खायला.
खायला नाही काय करायचं भाजी भाकर
काय ना ह्या वर्षी का नाही हलकी घेऊन जातो असं गावात मागून आणतो द्यायचं भाजी.
तर आणू का हलकी आणू बरं?
गण्या जातोय गण्याला काय नाही करायचं.
बाबा
देणार ती चटणी भाकर
गण्याला येते की.
मम्मी तू कामाला गेली सांग भांडे धुणं करायला बब्या होता म्हणून हलकी काढली.
खायची.
पप्पा म्हणले बघ गण्याला, गण्या तू हलकी शिक, हलकी शिक म्हणले म्हणून पप्पा ते हलकीच घेऊन बस गण्या.
कोण?
काय नाव काय हाय?